महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या प्रबुद्ध आचार विचारांना प्रथम किंवा पंचांगवंदन. त्याचबरोबर महाबोधी महाविहार मुक्त आंदोलन यांचे मुख्य आकाश लामाजी, त्याचबरोबर सर्व धम्मपीठावरील सर्व गुरुवर्यांना पंचांग प्रणाम. त्याचबरोबर सर्व समोर बसलेले बौद्ध उपासक उपासिका, ज्या वेळेस आकाश लामाजींनी बुद्धविहाराकडे एक असं गोल आकाराचं राऊंड आहे, त्या ठिकाणी आकाश लामाजींना धरणं धरलं होतं आणि थोडे दिवस ते चालल्यानंतर तिथं अनेक राज्यातील, अनेक देशातील लोक ते पाहू लागले आणि ते सरळ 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 पुढं दिसू लागलं. त्याच्यामुळे यांची इज्जत जी आहे ती उघडी पडायला लागली की या धरणं जे धरलेलं आहे तर हे महाबोधी बुद्ध विहारासाठी धरलेलं आहे, हे सर्वांच्या डोळ्यासमोर यायला लागलं आणि ते उघड उघड दिसू लागलं. अनेक देशामधले, कंट्रीमधले लोक आल्यानंतर ते पाहायला लागले. त्यावेळेस त्या लोकांना असं वाटलं की हे इथं आहे ते बरोबर नाही आहे, इथून त्यांना उठवलं पाहिजे. आणि तिथून त्यांना रात्रीच्या 12 वाजता, 12-1 वाजता त्यांना तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायचं, इथं भंते बरेच आजारी पडलेले आहेत, त्यांना दवाखान्यात घेऊन जाय म्हणून त्या लोकांना तिथून बळबळ त्या गाडीमध्ये धरू धरू ओढून, पण ते म्हणतात आम्ही आजारी नाही आहे, आम्हाला बिमारी नाही आहे, तरी त्या लोकांना त्या गाडीमध्ये त्यांनी बसवलं आणि एका दवाखान्यामध्ये नेऊन सोडलं. आणि दवाखान्यामध्ये नेऊन सोडल्यानंतर त्या दवाखान्यामध्ये त्यांनी तिथंही धरणे आंदोलन सोडलं नाहीये. दवाखान्यात सुद्धा, त्या दवाखान्यात सुद्धा ते लोक तिथं धरणं आंदोलन करून बसलेले होते. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्या पुलाच्या अलीकडं मुहाबाद म्हणतात अशा ठिकाणी ते आले आणि तिथं ते धरणं धरलं त्यांनी. तर पहिले किती होते? 10-15 भिक्षू आणि अशोक लामाजी आणि त्यांचे सहकारी होते. तिथे एक छोटासा वडा होता, त्याच्यातून नालीचं पाणी वाहत होतं, ऊन फार होतं आणि त्या ठिकाणी एक 10 बाय 15चा फक्त एक मंडप शेड फक्त वर टाकलेला होता आणि अशा ठिकाणी ते बसलेले होते. आणि मी त्यावेळेस तिथं गेलो, ज्या दिवशी तिथं ते आले दुसऱ्या दिवशी मी तिथं गेलो. मला कोणी कोणी लामानी वगैरे किंवा कोणी सांगितलं नव्हतं या म्हणून, कुणी पत्र पाठवलं होतं किंवा फोन केलेला नव्हताही. आपण महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे याच्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न केला पाहिजे, तरच ते महाबोधी महाविहार मुक्त होणार.
ही माझ्या मनामध्ये आलं आणि पुण्यावरून मी बुद्धगयाला गेलो आणि त्या महाबोधी महाविहाराच्या त्या आंदोलनामध्ये बसलो. त्यावेळेस वरून उन्हाचा कहर होता, नुसतं वर एक असं एक मंडप बांधलेला होता, त्याच्यातून सुद्धा ते ऊन लागत होतं. आणि रात्रीचं जसं जसं रात्र होईल तसं तसं ते जवळून एक नाला जात होता, नाल्यामध्ये एवढं घाण पाणी होतं, जेवताना सुद्धा ते जेवण जात नव्हतं, एवढं घाण वाजत होता. आणि त्या ठिकाणी मच्छर एवढं होतं की झोपता येत नव्हतं. आणि मग साऱ्या भंत्यांनी सांगितलं की लामाजी, आम्हाला झोप येत नाहीये, काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. लामाजी म्हणजे ठीक आहे, काय करूया आपण. आणि मग लामाजीने आवाहन केलं आणि त्या दिवशी जवळजवळ 70-80 जे आहेत ते मच्छरदाण्या त्या ठिकाणी आल्या. आणि मग प्रत्येक भिक्षूला एक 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 मच्छरदाणी दिली आणि त्या मच्छरदाणीमध्ये आम्ही झोपलो. मच्छरदाणीमध्ये झोपलो, परंतु त्या ठिकाणी जेवण सुद्धा, जेवणाची व्यवस्था नसल्यामुळं कधी कधी फक्त भात आणि वरण किंवा डाळ खावं लागली आम्हाला. आणि मग काही जणांनी लामाजीला सांगितलं की हे जेवण कसा, कच्चा भात आहे, डाळ बरोबर नाहीये, याला चव चांगली नाहीये, कसं आम्ही जेवायचं? लामाजीनं सांगितलं, जे आहे ते खा. आपला उद्देश काय आहे? आपला उद्देश आहे महाबोधी महाविहार मिळवायचा, जेवणाचा नाहीये. मी स्वतः म्हटलं, लामाजी, या ठिकाणी जे आहे तर हा कच्चा भात दिला मी. बोले, चुप बैठो, अभी है वैसा खा लो, यहाँ पर बहुत अच्छा कुछ खाना नहीं मिलेगा आपको, मिल जाएगा तब दे देंगे. फिर आम्ही तिथं बसलो तिथं आणि मग मच्छरदाणी मिळाली, पण दिवसाचं ऊन, गरम हवा आणि त्या नाल्याचा वास. आणि मग काही लोकांनी हे पाहिल्यानंतर आम्हाला पंख्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर काही कूलर दिले आणि कूलर आणि त्या पंख्याच्या हवेनं आम्ही त्या ठिकाणी राहू लागलो. आणि वर मंडप वाढतच गेलेला आहे, भिक्षू संघ येतच चाललेला आहे, मंडप वाढतच चाललेला आहे, भिक्षू संघ येतच चाललेला आहे. आणि ज्या वेळेस भिक्षू संघ भरपूर आला तिथं आणि मग अशा ठिकाणी आल्यानंतर मग जेवणाची व्यवस्था होऊ लागली. तर नुसता भिक्षू संघच ते कच्चा खात नव्हता, तर ती आकाश लामा आणि भंते सुद्धा, विनयशील सुद्धा ती कच्चा भात आणि डाळ खात होते. त्यांचा फोटो मी त्यात बघतो होता, त्यांच्या ताटापुढे कॅमेरा नेऊन मी फोटो काढले, ते माझ्याकडे फोटो आहे.
तो कच्चा भात आणि ती डाळ खात असताना त्यांचा मी फोटो काढला होता. यांना सांगितलं, तुमच्या समोर मी फोटो काढतोय, आणि यांच्यासमोर मी फोटो काढला. आणि त्याच्यानंतर मी 18 दिवस इथं राहिलो. पुन्हा पुण्यामध्ये काम होतं म्हणून पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर पुन्हा 8 दिवस राहिलो. पुन्हा एकदा मी अजून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात सहभागी व्हायला गेलो. त्यावेळेस व्यवस्था चांगली झालेली होती, पण असं कळालं की या ठिकाणी ज्या उद्देशासाठी आपण बसलेलो आहोत ती उद्देश पूर्ण करायचा सोडून अनेक मध्ये काहीतरी गोष्टी निघालेल्या आहेत आणि बाकीमध्ये गोष्टी आर्थिक व्यवहाराचा काढून ही आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी त्या ठिकाणी होऊ लागला. आर्थिक परिस्थिती तर वाढणारच आहे. ज्या ठिकाणी महाबोधी महाविहाराचं काम चाललेलं आहे, अशा ठिकाणी जगातील बौद्धांनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आर्थिक तर येणार आहे, पण आपला उद्देश काय आहे? उद्देश सोडला नाही पाहिजे. उद्देश महत्वाचा. या ठिकाणी धनसंपत्ती किती आहे, पैसा किती आहे, काय आलं, हे महत्वाचं नाही आहे. उद्देश महत्वाचा. लामाजींनी इतका त्रास सहन करून सुद्धा त्या ठिकाणी ते आंदोलन चालवलं आणि ते आंदोलन चालवत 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 त्या ठिकाणी चालवत असताना त्या ठिकाणी पोलिसांचा जो त्रास होत होता, ज्या दिवशी मी त्या ठिकाणी होतो, दुसऱ्या वेळेस गेलो होतो, त्यावेळेस पोलिसांनी आणला आणि ती सम्राट अशोकाची जयंती जी होती, त्या जयंती दिवशी मोर्चा काढायला ठरलं होतं. परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन अशोक लामाजी, आकाश लामाजीला सांगितलं की आप तुम कल मोर्चा निकालोगे और कुछ हो गया तो आपको कितना, 1 लाख रुपया, 1 लाख रुपया जुर्माना देना पड़ेगा, असं त्या पोलिसांनी सांगितलं. त्यावेळेस दिल्लीहून आलेली मराठी बाईच होती, पण तिनं त्या पोलिसांना एवढं झापलं आणि मग ते मुक्ती आंदोलन त्या ठिकाणी ते मोर्चा थांबला. मग दुसऱ्या दिवशी बरेच भिक्खू आलेले होते सम्राट अशोकाच्या जयंतीला आणि मग लामाजीनं सांगितलं की प्रत्येकानं एक एक मेणबत्ती घ्यायची आणि इथून असं मेणबत्ती लावून महाबोधी महाविहारापर्यंत जायचं आणि तिथून पुन्हा माघारी यायचं. असं आम्ही 3 दिवस 3 किलोमीटर जाणं आणि 3 किलोमीटर येणं, असं 3 दिवस आम्ही त्या ठिकाणी मोर्चा काढला. अनेक महाबोधी विहाराकडं आणि गयामध्ये लोक आमच्याकडे पाहत होते. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की आपण तीव्र लढाई लढली पाहिजे, पण तीव्र लढाई लढण्यासाठी त्या ठिकाणच्या लोकांची साथ पाहिजे, त्या ठिकाणचा सपोर्ट पाहिजे. पण झालं काय की महाबोधी महाविहार गयाच्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे रहिवासी आहेत मुख्य, ते लोक सपोर्ट द्यायला तयार नाही आहे, आणखी सपोर्ट द्यायला तयार नाही आहे. आणि लामाजी, आपण सर्वजण बाहेरून आलेले लोक त्या ठिकाणी आपण बाहेरून बाहेरून येऊन असं एकदम तीव्र आंदोलन करता येत नाही, कारण का त्या ठिकाणी रहिवासी लोकांचा जर सपोर्ट मिळाला तर नक्कीच ते करता येतं. पण ते करता येत नाही, कारण का त्या लोकांनी तिथं सपोर्ट दिला नव्हता. आणि मग तिथून उठल्यानंतर अनेक ठिकाणी हाकालून दिलं, बऱ्याच ठिकाणी उठवलं तिथून. आणि मग आता म्हणते जे औरंगाबादचे भंते आहेत आपले, काय नाव तुमचं? भंते, भंते बरोबर होते. हा? विश्वनानंद भंते यांच्या विहारामध्ये तिथं आता जागा, तिथं आंदोलन चालू आहे. आणि तिसऱ्या बारीनं मी तिथं गेलो, ही माझी पिशवी आहे, मी आता बौद्धगयाहूनच येतोय, तिथून येतोय आता. आणि आकाश लामाजी आणि मी 7 आणि 8 तारखेला तिथंच होतो आणि त्यांना सांगितलं की मी 12 तारखेला मी आपली सभा अटेंड केली आणि मी रात्री 4:30 वाजता या ठिकाणी आलो. अशा प्रकारचा हा त्रास आकाश लामाजी आहे ते सहन करताय, त्यांच्या पाठीमागे उभं, त्यांनी जो उद्देश निर्माण केलेला तो उद्देश पूर्ण करायचा आपल्याला आहे. तो पैसा किती मिळतो, दान किती येतं, हे सर्व महत्वाचं नाही आहे. महत्वाचं आहे महाबोधी महाविहार. ते महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, हा उद्देश खरा आहे. आणि त्या उद्देशासाठी आपण आकाश लामाजीला साथ दिली पाहिजे. प्रत्येक घराघरातून उठलं पाहिजे. कारण का ही लढाई दोन वेळेस लढल्या गेली. अनागरिकच्या टायमाला लढल्या गेली, त्यावेळेस बुद्ध फार शून्य होते. त्याच्यानंतर दुसरी लढाई 17.5 लढली, त्या टायमाला बुद्ध होते, बौद्ध होते. परंतु आता बौद्धांची संख्या खूप झालेली आहे, परंतु दिसायला नको आहे. या उद्देशाच्या पाठीमागं प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे, प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे. आणि आता जर हे नाही तर कधीच नाही, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे हे आहे. जर आपण या ठिकाणी पुण्याला सुद्धा आपण या ठिकाणी धरणं धरलं पाहिजे, सर्वांनी मिळून या ठिकाणी धरणं धरलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये ही धरणे आंदोलन झालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारला परेशान करून सोडलं पाहिजे. अशा प्रकारचं सर्व महाराष्ट्राची जनता करेल अशा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.